नमस्कार. व्हायब्रंट माइंड पॉडच्या book review, पुस्तक परीक्षण, निरीक्षण, वाचन अशा एका छोट्याशा पण रंजक आणि उपयोगी एपिसोडमध्ये सर्वांचं स्वागत आहे. माझे podcast चे गेस्ट मी आणि त्यांची पुस्तकं, खरं हाच एक वेगळा इंटरेस्टिंग टॉपिक होऊ शकतो. ऑलमोस्ट सगळ्यांनी आपली आपली पुस्तकं पब्लिश केलेली आहेत त्यांच्या आवडत्या विषयांमधली. आपण म्हणतो वाचनाची आवड जपली पाहिजे. प्रतिवाद असा आहे, फेसबुक, व्हॉट्सॲप खूप लेख वाचतो, पण हातात पुस्तक घेऊन असं वाचन करणं आता थोडंसं कमी झालं नाही. त्यातही marathi पुस्तक हातात घेऊन आणि सतत जुन्या लेखकांचे आपण संदर्भ देत राहतो. मी पु ल देशपांडे वाचलंय, रणजित देसाई, मग लेटेस्ट कोणी आले नाही आहेत का? आणि आपण आत्ताच्या काळात आधुनिक लेखकांच्या पुस्तकांना आपण ती पुस्तकं वाचली नाही आहेत, पब्लिसिटी नाही झाली आहे, सोशल मीडियामुळे झाकोळली गेली आहेत, असं काहीसं असू शकतं. आपण बऱ्याच प्रिंट मीडिया असेल किंवा चित्रपटसृष्टी असेल ह्यांच्यामध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम बघतोय की छान सुंदर पिक्चर्स, सिनेमे येऊन सुद्धा चांगली कथा, चांगलं अभिनय, चांगलं <laughs> चांगलं दिग्दर्शन असून सुद्धा प्रेक्षक वर्ग तिकडे न जाता OTTवर आल्यावर बघू असं म्हणून बसतात आणि मग marathi प्रेक्षक, marathi वाचक अशी आपण चर्चा करत राहतो. असो. <laughs> आज gauri brahme हिच्या पुस्तकाबद्दल मी थोडीशी माहिती देते आणि नंतर तिची पुस्तक छापण्यामागची, म्हणजे मला हा एपिसोड आहे ना फक्त लेखन आणि त्या पुस्तकाबद्दल न सांगता मला असं आवडेल की जर कोणी लेखक असतील आणि त्यांनी हा एपिसोड बघितला तर त्यांना म्हणजे उत्साह येऊ शकतो की आपणही लिहू शकतो किंवा आपलं पुस्तक आपण पब्लिश करू शकतो. व्हेरी इंटरेस्टिंगली गौरी जेव्हा माझ्या podcast वर आली तेव्हा मला तिने हे पुस्तक दिलं आणि अशी एक छान त्याच्यात नोट पण लिहून दिली. मला आवडतं असं ऑटोग्राफ, छान वाटतं. आता हे पुस्तक कायम माझ्याजवळ राहील आणि कधीही मी वाचू शकेन असं जेव्हा म्हणते ना, खरंच तसं पुस्तक आहे बरं का.
तिने बरेचसे ह्यातले लेख तिच्या फेसबुक पेजवर लिहिलेत. पण फेसबुकची गंमत काय आहे, कालौघात म्हणजे अल्गोरिदम असतील किंवा टाईमलाईन असेल तर ते खाली खाली जातं आणि लेटेस्टच पोस्ट आपल्याला दिसत राहतात. तो जुनं सगळं मागे सरत परत दिसत नाहीत त्या पोस्ट आणि अगदी शोधाव्या लागतात डेलिबरेटली. आणि 3 सेकंद अटेन्शन स्पॅन असणाऱ्या लोकांकडनं काय अपेक्षा करणार? तर लाईट एकदम मोडवरचं हे पुस्तक आहे. फेसबुकमधल्या पोस्ट ॲसॉर्टेड प्रवास वर्णनातल्या घेऊन इथे तिने कंपायलेशन फॉर्ममध्ये आणलेल्या असल्या तरी तिची स्पेशालिटी अशी की त्यालाही एक असा कॉमन धागा आहे आणि तो म्हणजे आई किंवा पालकत्व. कमाल. आणि पुस्तकाचं नाव आणि त्याचं चित्रसुद्धा असं, तो एक लेख जो आहे मला खरंच आवडला आहे, आजोबा नावाचे ATM. खूप सुंदर आणि म्हणजे रिलेटेबल आहे. ह्यानंतर मी गौरीचे पुस्तकामागचे विचार, तिने पुस्तक छापताना केलेले एफर्ट्स आणि all female involved in this publication असं तिने सांगितलं मला. तर ते कसं बरं पुस्तक लिहू किंवा इन्फ्लुएन्सर हा शब्द इतका तिने छान एक्सप्लेन केला ना मला. Very interesting actually perspective. आपण फेसबुकमध्ये फक्त बिंज आणि स्क्रोल करतो, पण ह्या मुलीनी, गौरीनी किती छान त्यातनं एक विश्व निर्माण केलं आहे. पुस्तक खरेदी करण्याची लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि आय बटणवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या podcast ची लिंक मिळेल. पूर्ण podcast तुम्ही ऐकावा अशी माझी इच्छा आहे. आम्ही खूप वेगळ्या वेगळ्या ॲस्पेक्ट्सवर बोललो, not only the book पण बरेच इतर ॲस्पेक्ट्स. पुस्तकाबद्दल सांगायचं तर इथे एक prelogue, postlogue, I don't know, last page आहे, तिने लिहिलेलं आहे. 4 वाक्य वाचून दाखवते. किती रिलेटेबल आणि काळानुरूप असं आणि क्वर्की आहे ना, फार आवडतो मला असं विटी क्वर्की. पुण्याची नाही आहे पण पुणेरी छान लिहिते. प्रवास म्हणजे फक्त पाहणं नाही, फक्त डोळेच नव्हे तर कान, नाक, जीभ, सगळी पंचेंद्रिय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संवेदनशील मन.
प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो, कारण देवानी मन देताना प्रत्येकाचा QR code वेगळा ठेवला आहे. Thank God for that असं लिहिलं आहे कंसात. And the real journey is the journey within, हे विसरून कसं चालेल? Vibrant mind pod हे podcast फक्त व्हिडिओ स्वरूपात नाही तर ऐकण्यासाठी ऑडिओ स्वरूपामध्ये वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. Amazon Music, Apple iTunes, Spotify, Jio Saavn, Audible. Vibrant Mind Pod या नावाने सर्च करा, ऐकण्यासाठी अवेलेबल आहे on all major listening platforms. त्याचबरोबर यूट्यूब म्युझिकवर हा एपिसोड तुम्ही ऐकू शकाल. पूर्ण एपिसोड गौरी ब्रह्मेबरोबरच्या podcast चा बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आय बटणवर सुद्धा तुम्हाला लिंक दिसेल, नक्की बघा. अभिप्राय कळवा. लेखक, ज्यांना लेखक व्हायचं आहे, ज्यांना पुस्तक पब्लिश करायचं आहे, पब्लिश केलेलं प्रसिद्ध करायचं कसं, हे सर्व ॲस्पेक्ट्स जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर अशा सगळ्या लोकांबरोबर हा एपिसोड शेअर करा, जेणेकरून त्यांना गौरी ब्रह्मेच्या धडपडीचा, तिच्या जिद्दीचा त्यांना फायदा होईल. आपला स्किल सेट ओळखून आपण जे काम करतो आहोत, जे फॉलोअर्स आपण मिळवलेले आहेत ते वापरण्याची एक खूबी गौरी ब्रह्मेकडे आहे. एक interesting aspect of this book, प्रस्तावना अनेक मित्रमैत्रिणींची, आणि मी एक दोन नावं बघितली, एकदम ओळखीचे आहेत, कारण ह्यांना मी सोशल मीडियावरती वाचत, ह्यांच्याबद्दल किंवा ह्यांनी लिहिलेले लेख मी सोशल मीडियावर वाचत असते. सो व्हेरी इंटरेस्टिंग छोटेखानी पुस्तक आहे. कुठूनही वाचायला सुरू करू शकता. सुरुवातीचे बरेचसे एपिसोड्स, भाग किंवा धडे, चॅप्टर्स तिचे प्रवास जे झाले मुलांबरोबर असतील, एकटी असेल, लंडन, व्हिएतनाम, बरेच आहेत अजून. म्हणजे क्रोनॉलॉजिकली जरी नाही वाचले आणि जरी मधूनच वाचायला सुरुवात केली तरीसुद्धा छान वाटतंय.
आणि रेकॉर्डिंगच्या वेळीसुद्धा चेहऱ्यावर मला स्माईल येतोय. सो तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही वाचत असताना पण असं छान स्माईल तुमच्या चेहऱ्यावर येईल. पुस्तक विकत घेण्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. Stay creative, stay vibrant. Signing off, Minal. Bye bye. पुढील आवाज गौरी ब्रह्मे हिचा.
फॉलो करू शकतात. मग फॉलोअर्स वाढले की बाबा 5,000 मित्र म्हणजे तेवढंच आपलं सीमित जग नाही आहे, तर ह्याच्या पुढेही जाऊ शकतो. तर मग ते 10,000, 11,000, शेवटी असं 15,000ला मला असं वाटलं की 15,000 फॉलोअर झालेले आहेत, पण आपण त्या फॉलोअर्ससाठी काय करतो, असा एक प्रश्न मला वन फाईन डे आला की बाबा हे फॉलोअर्स आहेत आपले, ठीक आहे, पण त्याच्यासाठी आपण काही कॉन्टेंट जनरेशन करतो का किंवा काही क्रिएटिव्ह गोष्ट त्यांच्याकरता करू शकतो का.
कमाल.
आणि त्यातूनच मग मी लिखाण तर सुरू होतंच, आणि फेसबुक काय म्हणता येईल ना, तो एक 50% टाइमपासच असतो, लोक तिथे प्रचंड वेळ घालवत असतात. तर मला ते सुद्धा कुठेतरी खूप डिस्टर्ब करत होतं की ठीक आहे वेळ जातोय आपला, पण तो सत्कारणी पण लागला पाहिजे. आणि म्हणून मग मी थोडंसं मॉनिटायझेशनच्या दृष्टीने माझ्या प्रोफाईलचा विचार केला. आणि I think मी तुला ऑलरेडी सांगितलं आहे, मी प्रेक्षकांना पण सांगू शकते की मी काय केलं. मी एक दिवस बसून मी माझे स्किलसेट्स काय आहेत हे लिहून काढले.
ओके. हां हां.
असं काही नाही आहे की मी परफेक्ट आहे आणि मला खूप काही गोष्टी येतात, असं नाही आहे. पण आपल्या प्रत्येकाचेच काहीतरी एक स्किलसेट असतो.
डेफिनेटली.
एखाद्याचा एक असतो, एखाद्याचे 2-4 असतात, एखाद्याचे 10 असतात. तर मी एके दिवशी बसून लिहून काढलं की माझे स्किलसेट काय करू शकतात.
सो माझा स्किल
सो हे एवढे जर का आपले स्किलसेट्स आहेत तर त्याचा तुम्ही उपयोग केला पाहिजे. आणि मला असं वाटतं एक्झॅक्टली मी तोच केलेला आहे. मी फार ग्रेट काहीही केलेलं नाही आहे.
परफेक्ट आहे.
माझा स्किलसेट आहे तो मी फक्त वापरलेला आहे. आणि मग मी पुस्तकं लिहिणे, पुस्तकं काढणे, ती स्वतः विकणे, थोडंसं सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून काम करणे, मॉडेलिंग करणे, it's all thanks to social media की त्यांनीच हे मला शिकवलेलं आहे की याचा वापर होऊ शकतो.
येस, डेफिनेटली. पण मला कुठे येत खरंय.
की मी जर का ती साडी नेसली तर ती एरवी ती कदाचित 20 जणींना आवडेल, पण मी नेसली तर कदाचित ती 200 जणींना जास्त आवडू शकेल, कारण गौरीने ती नेसलेली आहे.
हो. अरे वा,
So you just need to know this.
याला म्हणतात Influencer. अगदी खरं आहे. आणि तुझा उद्देश खरंच खूप चांगला आहे, इन्स्पिरेशनल आहे. या आजकालच्या कटथ्रोट मार्केट रेसमध्ये नवीन उद्योजकांना समाजापर्यंत, वेगळ्या ऑडियन्सपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण दोघीही I think काम करतोय. व्हायब्रंट माइंड पॉडच्या podcast थ्रू माझाही हाच उद्देश आहे. छान वाटलं हे सगळं इन्स्पिरेशनल ऐकून गौरी.
सोशल मीडिया प्रभावीपणे वापरण्यासाठी नवीन लेखकांना काय डूज आणि डोंट्स सांगशील तू?
मला असं वाटतं एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे नवीन लोकांसाठी, ती म्हणजे सातत्य. आणि एक्झॅक्टली तेच जमत नाही अनेकांना. सातत्य अतिशय महत्त्वाचं आहे. ॲज I said, मी गेली 10 वर्ष लिहितीये फेसबुकवरती आणि मग ते लिहित लिहित असंच करत मी या स्टेजला आलेली आहे. तरीसुद्धा मी असं म्हणतच नाही आहे बिलकुल की काहीतरी खूप मी ग्रेट अचीव केलं आहे, but I am trying my best. So ते
waste management असेल, हेल्थ फिटनेस असेल, जर्मन शिक्षिका असेल, पण Author किंवा सेल्फ पब्लिश्ड Author हा अनुभव कसा आहे? पुस्तकाची संकल्पना ते पुस्तक हातात फिजिकल फॉर्ममध्ये सांगशील कसं तू प्रवास झाला?
हो, सांगेन, अगदी आनंदाने सांगेन आणि सगळ्या लोकांना किंवा ज्यांना ज्यांना स्वतःचं पुस्तक मे बी पब्लिश करायचं असेल तर त्यांना माझ्या काही गोष्टी कदाचित हेल्पफुल ठरू शकतील. सो माझं पहिलं पुस्तक बहावा होतं, ते मी अर्थात प्रकाशकांबरोबर केलं होतं. माझा असं साधारण म्हणजे अनुभव चांगला होता आणि भरपूर म्हणजे बहावासुद्धा it sold off very well. 2000पेक्षा जास्त प्रती बहावाच्या गेल्या आहेत. marathi पुस्तकं लोकं वाचत नाहीत असं म्हणत म्हणत अशी ओरड असताना देखील गेलं होतं ते पुस्तक. दुसरं पुस्तक करायच्या वेळेपर्यंत मी माझी वेबसाईट काढली होती, स्वतःची वेबसाईट. आणि मला हे खूप महत्त्वाचं वाटतं. मला असं वाटतं की ज्यांना लिखाण, जे लिखाण सिरियसली घेतात, ज्यांना खरंच काहीतरी चांगलं लिहायचं आहे, त्यांना स्वतःचं एक हक्काचं स्थान पाहिजे, स्वतःचं पोर्टल पाहिजे, स्वतःची वेबसाईट पाहिजे. कारण सोशल मीडिया तुम्हाला किती तारणार आहे आणि तिथे काय आहे, ती एक पोस्ट आली सकाळची की ते 2 तासात शिळी होते. त्यामुळे तुम्ही किती महत्त्वाची आहे काय नाही आहे that apart, but if you are into serious writing then मग तुमचं स्वतःचं काहीतरी पाहिजे. पूर्वी लोकं पुस्तकं लिहायचे आणि आता वेबसाईट्स आणि पोर्टल्स असं बरंच काही काही आहे. सो मी माझी वेबसाईट तोपर्यंत काढली होती आणि माझी वेबसाईट ही मी मॉनिटाईज करायच्या दृष्टीनेच काढली होती. माझा त्याच्यामागे कोणताही उदात्त हेतू नव्हता की बाबा वाव आता एक माझ्या नावाची वेबसाईट पण आहे. ते असतंच फिलिंग, पण तरीसुद्धा की आपले स्किल्स आपल्याला मोनोटाईज कसे करता येतील. सो जेव्हा पुस्तकाकडे आले तेव्हा माझं दुसरं पुस्तक ॲक्च्युली ते खरं उशिरा आलेलं आहे, ते बऱ्याचपैकी आधी यायला हवं होतं, पण ठीक आहे. मी असं ठरवलं की मी हे एकटीने सगळं करून बघणार की याच्यात नक्की काम काय असतं, त्रास किती होतो, फायदा किती होतो, नुकसान किती होतं, हे मला सगळं काही एकटीने करून बघायचं होतं. सो मी असं ठरवलं की माझं तोपर्यंत लंडनच्या गोष्टी I think अनेकांनी वाचून मला खूप छान फीडबॅक दिले होते की हे किती छान आहे, आणि स्पेशली आया तर सगळ्या रिलेटच करत होत्या की अगं एक्झॅक्टली असंच आहे, आम्हाला असंच वाटतं वगैरे. सो मला असं वाटलं की जर का लंडनच्या गोष्टी इतकं पॉप्युलर होत आहे तर कदाचित आपण, म्हणजे मी बऱ्यापैकी जे जे काही लिखाण केलं ना तर त्यातली मी फक्त प्रवास वर्णनं वेगळी काढली.
की सो मी एका अम्ब्रेलाखाली, प्रवास वर्णनांच्या अम्ब्रेलाखाली मी आत्तापर्यंत प्रवासांवर जे जे काही लिहिलं आहे ते मी सगळं एकत्र केलं. आणि मला मग असं कळलं मी बऱ्यापैकी लिहिलेलं आहे आणि मी बऱ्यापैकी देशांना, बऱ्यापैकी म्हणजे काय, माझ्यापेक्षा फिरलेले खूप लोक आहेत, उत्तमोत्तम प्रवास वर्णनं त्यांनी लिहिलेले आहेत, त्याबद्दल वाद नाही. पण हे माझं ना एका आईच्या दृष्टीने लिहिलेली ती प्रवास वर्णन आहे, सो हे काहीतरी वेगळं होऊ शकेल. सो मी ती सगळी वेगळी काढली, पानांची संख्या बघितली, म्हटलं ठीक आहे, हे साधारण 130 ते 150 पानांचं हे पुस्तक माझं होऊ शकेल. त्यानंतर काय करावं लागतं, मग एक कोणीतरी तुम्हाला एक शुद्धलेखन तपासून देणारा, एडिट करणारा माणूस लागतो. तिथे मला माझी मैत्रीण वैशाली कार्लेकर मिळाली. तिने ते सगळं वाचून मला त्याच्यावरचे फीडबॅक दिले, मला काही सूचना दिल्या, काही चेंजेस सुचवले. त्यानंतरची पायरी येते आपल्याला पुस्तकाचा कव्हर. सो ते राजश्री कुलकर्णी म्हणून माझ्या मामे सासूबाईंनी मला एक रेफरन्स दिला. मी तिच्याकडे गेले, ती म्हणली तुझी काय आयडिया आहे मला सांग. मी तिला आयडिया सांगितली, हे पहिलंच कव्हर आहे. म्हणजे ती म्हणाली की मी तुला 3 देईन आणि तू त्यातलं बेस्ट चूज कर. तर ते तिने पहिलं करून पाठवलं की साधारण बघ कसं वाटतंय. मी म्हणलं हेच आहे, मला दुसरी 2 नकोच. सो ते कव्हर झालं. मग कव्हर नंतर बाबा हे आपल्याला आता छापायचं आहे, त्याच्या आधी त्याचं DTP करावं लागतं. सो मला एक खोपकर मॅडम म्हणून एक खूप छान आहेत बाई, त्या भेटल्या. सो त्या म्हणल्या की मी देते की करून, त्याच्यात काय आहे, माझं कामच आहे ते. सो त्यांनी DTP केलं, त्यांनी कव्हर हे केलं, सगळं करून मला पुस्तकाची साईज, प्राईस वगैरे हे सगळं आम्ही दोघींनी एकत्र ठरवलं. आणि त्या म्हणल्या किती हवी आहेत. हा खूप मोठा प्रश्न असतो की आपलं पुस्तक किती जाईल, 5 काढायचे का 500 काढायचे, हा मोठा प्रश्न असतो. तर मला असं वाटलं की मी करू शकते हे, आत्तापर्यंत इतकं ते झालेलं आहे छान, आणि चांगली लोकं आपोआप भेटत जातात तुम्हाला. चांगलं काम असेल ना तर चांगली लोकं आपोआप भेटतात तुम्हाला. सो मला असे सगळे लोकं भेटत गेले. आणि त्यानंतर मग एक कार्यक्रम मी करायचं ठरवलं, हा भरतनाट्यमाचा, अमिता गोडबोले बरोबर. आणि मग अमिता म्हणाली की तुला पण काही त्याच्यामध्ये करायचं आहे का? मग मला असं वाटलं पुस्तक प्रकाशन का नाही करायचं माझं. सो ते सगळं जुळून आलं. आणि मेधा कुलकर्णी ताई म्हणाल्या की तो मी म्हणजे मी तुला म्हटलं ना, ते काय म्हणतात ते विमेन पॉवर आहे, भुर्र म्हणजे सगळ्या काम करणं, वेगवेगळ्या बायका याच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. आणि मला असं वाटलं मी जर का मी हे सेल्फ पब्लिश केलं नसतं तर मी अनेक धडे शिकले नसते. म्हणजे किती शिकायला मिळालं मला त्याच्यातनं, किती माझ्या ओळखी झाल्या, किती लोकांशी मला इंटरॅक्ट करायला मिळालं. आणि एवढं करून 300 कॉपीज काढल्या, घाबरतच मी काढल्या, कारण नाही marathi पुस्तकं वाचत आजकाल कोणीही, marathi पुस्तकं नाही वाचत, फार रेअर, म्हणजे काय म्हणतात ते वाचक कमी झालेले आहेत. फेसबुकवर तर असं आहे की लेखक जास्त वाचक कमी, हा एक ट्रेंड आहे तिथला. सो या सगळ्या गदारोळामध्ये तुमचं पुस्तक खपणं किंवा तुमचं पुस्तक लोकांनी विकत घेऊन वाचणं, it's a big thing असं मला वाटतं.
कसा वाटला एपिसोड आमच्या दोघींचा आणि माझी पुस्तकाची परीक्षण शैली कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Stay creative, stay vibrant. Signing off, Minal. Bye bye. सुरुवातीचे बरेचसे एपिसोड्स भाग किंवा धडे, चॅप्टर्स.